58 किती किती?
यशया 58:12.
12.
हिंदी मिळाली, हिंदी वाचून मराठी वाचून.
बहुत काळ मोडून पडलेले शहर तुझे लोक पुन्हा बांधतील. पूर्वीच्या पिढ्यांनी घातलेले पाये तू पुन्हा उभारशील. मोडतोडीचा जीर्णोद्धार करणारा, वस्ती होण्यासाठी रस्त्याची दुरुस्ती करणारा असे तुझे नाव पडेल.
ह्या वचनासाठी आपण प्रार्थना करूया, डोळे मिटूया आणि या वचनासाठी प्रार्थना करूया. धन्यवाद, धन्यवाद प्रभू परमेश्वरा. Thank you Lord Jesus. आकाश पृथ्वीच्या सृष्टीचा निर्माणकर्ता प्रभू परमेश्वरा. लॉर्ड जीसस बाप्पा, आज जे काही तो स्वर्गीय मान्य आहे परमेश्वरा, तो ग्रहण करण्यासाठी परमेश्वरा प्रत्येकाच्या कानाला, हृदयाला, अंतःकरणाला तू स्पर्श कर बाप्पा. या वचनाद्वारे बाप्पा प्रत्येकाला तू आशीर्वादित कर परमेश्वरा. लॉर्ड बाप्पा, या वचनाद्वारे बाप्पा प्रत्येकाचं जीवन बदलू दे लॉर्ड जीसस. हालेलुया. धन्यवाद प्रभू परमेश्वरा. मुख माझे असू दे पण शब्द तुझे असू दे परमेश्वरा. बाप्पा, मी माझं सर्व स्वतः ताब्यात तुझ्या हातात देतो. माझा सर्व उणेपणा, दोष, अपराध, पाप, अशक्तपणा मी तुझ्या रक्ताने झाकून टाकतो परमेश्वरा. लॉर्ड जीसस बाप्पा, मी उणा आहे, मी कमी आहे परमेश्वरा. बाप्पा, माझ्या मुखात तुझे शब्द घाल, तुझी वचने घाल परमेश्वरा. तुझी वचनाद्वारे बाप्पा या सर्वांचा तू आशीर्वाद कर हे तुझ्या चरणात लॉर्ड जीसस. धन्यवाद प्रभू. इथून पुढची वेळ काळ तुझ्या ताब्यात देतो. या वचनाच्या विरोधात कार्य करणारे सर्व सैतानाचे आत्मे नासरी येशू ख्रिस्ताच्या नावाने बांधून टाकतो. धन्यवाद प्रभू परमेश्वरा. Thank you Lord Jesus. बाप्पा, या वचनासाठी धन्यवाद बाप्पा. आतापर्यंत तू मला सांभाळलेस त्यासाठी धन्यवाद. इथून पुढची वेळ देखील तू आशीर्वादित कर, सांभाळ परमेश्वरा. आणि होऊ दे तुझ्या नावाचा गौरव. प्रार्थना विनंती नासरी येशू ख्रिस्ताच्या गोड पवित्र नावात केली म्हणून तो ऐकून मान्य करतो करा. सर्वजण मिळून म्हणूया आमेन, आमेन.
आमेन.
यशया 58 अध्याय आणि 12 वचन आपण वाचलेलं आहे. आणि या महिना पादरी सर आलेले आहेत, त्यांचं स्वागत. हे वचन मला ह्या महिन्यासाठी मिळालेलं आहे, 1 तारखेला. हालेलुया. यशया 58 अध्याय आणि 12 वचन. आणि ह्या वचनामध्ये दिलेलं आहे, बहुत काळ मोडून पडलेली शहरे तुझे लोक पुन्हा बांधतील, पूर्वीच्या पिढ्यांनी घातलेले पाये तू पुन्हा उभारशील, मोडतोडीचा जीर्णोद्धार करणारा, वस्ती होण्यासाठी रस्त्यांची दुरुस्ती करणारा असे तुझे नाव पडेल. हालेलुया.
Praise the Lord.
प्रियांनो, नवीन गोष्ट करणं सोपं आहे, नवीन जागा घेणं किंवा नव्याने बांधणं सोपं आहे. पण जर पूर्वीचं एक घर आहे, पूर्वीची एक वास्तू आहे, पूर्वीची एक जागा आहे, किंवा हिंदीमध्ये त्याला पुराणी हवेली म्हणता येईल, किंवा एक मोडतोड झालेला वाडा आहे, तो जर पुन्हा बांधायचा असेल तर ते फार अवघड आहे. हालेलुया.
लक्षात घ्या प्रियांनो, देवाचं वचन काय म्हटलेलं आहे. नव्याने जन्म घेणं सोपं आहे, पण जे आपलं जीवन आहे त्यामध्ये बदल करणं अवघड आहे. हालेलुया. एकदा प्रभू येशू ख्रिस्ताजवळ योहान 3ऱ्या अध्यायामध्ये निकदेम नावाचा एक शिक्षक आला होता. तो शास्त्राध्यापक होता आणि तो प्रभू येशू ख्रिस्ताजवळ एका रात्रीचा आला होता. आणि प्रभू येशू ख्रिस्ताचं आणि त्या निकदेमाचं संभाषण चालू होतं रात्रभर. आणि त्यामध्ये प्रभू येशू ख्रिस्त त्या निकदेमास म्हणत आहे, कोणीही नव्याने जन्मल्याशिवाय देवाच्या राज्यात जाऊ शकत नाही. आणि प्रियांनो, मला तेच सांगायचं आहे तुम्हाला की आपण आता ह्या भूमीवरती जगत आहोत, जीवन जगत आहोत. ठीक आहे, काही जणांनी आत्ता विश्वास ठेवलेला आहे, काही जणांनी 5 वर्षापूर्वी विश्वास ठेवलेला आहे, काही जणांनी 10 वर्षापूर्वी विश्वास ठेवलेला आहे, किंवा भविष्यात सुद्धा काही जण येतील विश्वासामध्ये. पण देवाचं वचन आलेलं आहे की नव्याने जन्मल्याशिवाय कुणालाही देवाच्या राज्यात जाता येणार नाही. आणि जे काही आशीर्वादाचं वचन आहे की बहुत काळ मोडून पडलेली शहरे तुझे लोक पुन्हा बांधतील आणि पूर्वीच्या पिढ्यांनी घातलेले पाये तू पुन्हा उभारशील, मोडतोडीचा जीर्णोद्धार करणारा असे तुझे नाव पडेल. आणि हे फार महत्वाचं आहे प्रियांनो. Hallelujah, hallelujah. जेव्हा निकदेमस, आपण ते वचनच वाचूया, योहानाचं पुस्तक 3रा अध्याय, योहान खूप उशीर होतो मला, 3रा अध्याय, त्यातील काही वचने मी वाचतो. परुषातील निकदेम नावात एक मनुष्य होता, तो यहुद्यांचा एक अधिकारी होता. तो रात्री त्याचकडे येऊन त्याला म्हणाला, गुरुजी, आपण देवापासून आलेले शिक्षक आहात हे आम्हाला ठाऊक आहे. आणि महत्वाचं तिसरं वचन आहे, येशूने त्याला म्हटले, मी तुला खचित खचित सांगतो, नव्याने जन्मल्या वाचून कोणालाही देवाचे राज्य पाहता येत नाही. हालेलुया. आणि पुढच्या वचनात आपण पाहतो निकदेम त्याला काय म्हणालेला आहे की जो मातेच्या उदरात जन्मलेला आहे तो पुन्हा नव्याने जन्म घेईल काय? म्हणजे ते त्याला समजलं नव्हतं नव्याने जन्म घेणं म्हणजे काय, जे मोडतोड झालेली आहे ती दुरुस्त करणं म्हणजे काय, जे मोडून पडलेलं आहे ते पुन्हा उभारणं म्हणजे काय, हे निकदेमास समजलं नव्हतं. तो एक शिक्षक असताना देखील. हालेलुया. आपण फार उणे आहोत प्रियांनो, आपण फार उणे आहोत. आपल्याला 1% सुद्धा बायबल कळत नाही, मलाही कळत नाही. हालेलुया. मी जेव्हा सांगतो तेव्हा ते वचन पहिलं मला लागलं होतं, 1% सुद्धा ह्यातलं कळत नाही मला. आणि जोपर्यंत देवाचं पवित्र आत्म्याचं प्रकटीकरण होत नाही, पवित्र आत्म्याचं मार्गदर्शन होत नाही, तोपर्यंत वचन समजतच नाही. मी फार तासभर वाचत बसले तरी पाटी कोरडीच राहणार. हालेलुया. आणि ते प्रेषितांच्या कृत्यामध्ये आपण पाहतो की एक हौशी शंड नावाचा एक व्यक्ती होता. प्रेषितांचे कृत्य हा, 8वा अध्याय आणि त्यातली 26 पासून पुढे वचन. फिलिप्प व हौशी शंड. नंतर प्रभूच्या दूताने फिलिप्पाला म्हटले, उठ, जी वाट यरूशलेमापासून गज्जाकडे जाते त्या वाटेने म्हणजे दक्षिणेकडे जा, ती रान आहे. मग तो उठून निघाला आणि पहा, एक कुशी शंड, कुशी लोकांची राणी कांदके, तिचा मोठा अधिकारी होता व त्याच्या हाती तिचे सर्व भांडार होते. व तो यरूशलेमात भजनासाठी आला होता. तो परत जाताना आपल्या रथात बसून यशया संदेष्ट्याचा ग्रंथ वाचत होता. तेव्हा फिलिपाला आत्माने सांगितले, तू जाऊन त्याचा रथ गाठ. फिलिपे धावत गेला. तेव्हा त्याने त्याला यशया संदेष्ट्याचा ग्रंथ वाचताना ऐकले. त्यावर तो म्हणाला, आपण जे वाचित आहात ते आपणास समजते काय? त्याने म्हटले, कोणी मार्ग दाखवल्या वाचून मला कसे समजेल? हालेलुया. मी काय सांगत आहे, जोपर्यंत पवित्र आत्म्याचं मार्गदर्शन होत नाही, प्रेरणा होत नाही, वरून प्रकटीकरण मिळत नाही, तोपर्यंत देवाच्या शास्त्राचा उलगडा होत नाही प्रियांनो. हालेलुया. तुम्ही कितीही शिकलेले असा, तुम्ही कितीही वर्षापासून विश्वास करे असा, जोपर्यंत पवित्र आत्म्याचं प्रकटीकरण मार्गदर्शन होत नाही तोपर्यंत वचनाचा उलगडा होत नाही. तिथं एक मोठा अधिकारी होता, तो मोठा अधिकारी होता एका राणीचा, कुशी लोकांची राणी कानके, तिचा मोठा अधिकारी होता आणि त्याला त्याकडे मोठं भांडार त्याच्या हातात होतं, मोठी सत्ता अधिकार त्याकडे होता. आणि तो यरूशलेमामध्ये भजनासाठीच गेला होता, देवाची भक्ती आराधना करण्यासाठीच गेला होता. तरी देखील त्याला वचनाचा अर्थ समजत नव्हता. हालेलुया. आपण तर फार कमी आहोत, मी तर काहीच नाही, एकदम शून्य आहोत आपण. आणि असं असताना त्याला देखील ते वचनाचा अर्थ समजत नव्हता. जोपर्यंत एक पवित्र आत्म्याने भरलेला फिलिप्पे नावाचा व्यक्ती त्याला गाठत नाही, तो त्याला त्याचा वचनाचा उलगडा करून सांगत नाही, तोपर्यंत त्याला वचनाचा अर्थ समजणार नव्हता. आणि जेव्हा त्याला वचनाचा अर्थ फिलिप्पे नावाचा पवित्र आत्म्याने भरलेला व्यक्ती भेटून त्याला सांगतो, तेव्हा त्याला वचनाचा अर्थ समजतो की यशया संदेष्ट्याचा ग्रंथ काय सांगत आहे. हालेलुया.